पुन्हा बघायला मिळणार जयदीप आणि गौरीची जोडी. यश आणि कावेरी येणार नवीन मालिकेत. star pravahवर लवकरच एक नवीन मालिका सुरू होते, जिचं नाव असणार आहे कोण होतीस तू आणि काय झालीस तू. या मालिकेमध्ये आपल्याला एक नवीन नाही तर आपली आवडती जोडी पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. हो, लवकरच पुन्हा एकदा गिरिजा प्रभू आणि मंदार जाधवची जोडी छोट्या पडद्यावर परतणार आहे. या नवीन मालिकेचे दोन प्रोमो समोर आले आहेत, जिथे गिरिजा प्रभू कावेरीच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे, जिथे वैभव मांगले सुद्धा या मालिकेत असणार आहे. तर दुसरीकडे कालच गिरिजा प्रभूचा जोडीदार कोण असणार याची अनाउन्समेंट झाली आणि हा दुसरा तिसरा कोणी नसून मंदार जाधव आहे, ज्याला आपण सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत गिरिजा प्रभू सोबत पाहिलं होतं. जयदीप आणि गौरीच्या जोडीला प्रेक्षकांची खूप पसंती मिळाली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा star pravah हीच जोडी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. आपल्याच आग्रहाखातर पुन्हा एकदा जयदीप आणि गौरी कावेरी आणि यशची भूमिका वठवताना आपल्याला दिसणार आहेत. तर मालिका लवकरच सुरू होणार आहे कोण होतीस तू काय झालीस तू. तर कावेरी आणि यश म्हणजेच तुमचे जयदीप आणि गौरी परतणार आहेत. या जोडीला पुन्हा एकदा नव्याने भेटण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कॉमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.